हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर 10 वर्षाच्या मुलीसाठी परफेक्ट असं परकर आणि पोलक्याचं कटिंग आणि स्टिचिंग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. तर चला पहिल्यांदा आपण कटिंग करायला घेऊयात. तर साधारणतः ह्याच्यासाठी मी इथं बघा कॉटनचं 1 मीटर इतका अस्तर मी इथं घेतलेला आहे आणि त्याची उंची मी बघा हे असं 1 मीटर अस्तर आहे, त्याला मी असं डबल फोल्ड केलं आहे. बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि ओपन बाजू पुढच्या साईडनं आहे. आणि हे बघा उंची मी टॉपची घेतलेली आहे 20 इंच, गळा रुंदी मी इथं घेत आहे 2.25 इंच. तुम्ही अडीचही ठेवू शकता जर मुलीची तब्येत जास्त असेल ना तर. शोल्डर मी घेतला आहे 6 इंच. त्यानंतर मुंडा घेतला आहे बघा मी इथं 6 इंच, 5.5 ठेवला तरी चालेल, जास्त बारीक मुलगी असेल तर, पण परफेक्ट फिटिंगला पाहिजे असेल तर 6 ठेवायचा, म्हणजे थोडं लूज वगैरे. त्यानंतर इथं मी छातीचं मेजरमेंट घेतलं आहे 9.5 इंच आणि 1 इंचावरती एक आणि 1.5 इंचावरती एक असे मार्किंग करून मुंड्याला गोलाकार दिला आहे. त्याच्यानंतर गळ्याची उंची मी घेतलेली आहे 5 इंच, 4.5-5 इंच ठेवली तरी चालेल. इथे सुद्धा मी 1 इंचावरती गळ्यालासुद्धा गोलाकार देऊन घेतलेला आहे बघा. त्यानंतर कमरेच्या बाजूकडून बघा आता वरती आपण 9.5 ठेवलं आहे तर खालीसुद्धा आपल्याला 9.5च ठेवायचं आहे खालच्या साईडनं, कारण आपल्याला कट येणार आहे खाली. पहिल्यांदा ना व्यवस्थित प्रॉपर घडी घालायची, एका साईडला तिरकं एका साईडला असेल ना तर ते बरोबर होत नाही. तरी ते मी 9.5वरती मार्किंग केली आणि सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची बघा अशी उभ्यामध्ये. ठीक आहे, आता इथून 6 इंचावरती एक, परत 6 इंचावरती एक अशी मार्किंग करून घ्यायची. पहिली मार्किंग 6 इंचाची आपली छातीची होती, ही दुसरी जी आहे ती कमरेची आहे बघू शकता, आणि मग तिसरी आपली सीट घेरची. तर कमरेपासून खाली सीट घेर एका साधारणतः 3.5-4 इंच इतकाच घ्यायचा लहान मुलीसाठी. तर हे बघा अशा प्रकारे खालच्या साईडने एक 4 इंच सोडून सरळ लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, आता जे आपण पॉईंट काढले होते त्या पॉईंटला लाईन मारून असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट मी सोबत कट केले होते, त्याच्यामुळे मग हा मधला जो जॉईंट आहे तो पहिल्यांदा मी कट करून दोन्ही पार्ट वेगवेगळे करेन. आणि पहिल्यांदा पुढच्या भागाचा जो मुंडा आहे आतला तर तो इथं मी कट करून टाकते. सोबतच आता हा जो गळा आहे पुढच्या भागाचा तर तोही इथं मी कट करून घेते. त्यानंतर आता मी पाठीमागच्या भागासाठी बघा मार्किंग दिसत होती तर मी इथं मार्किंग करून घेतली. आता गळ्याची उंची टाकते, तर इथं 3.5 4 इंच इतका आपण उंची घेऊ शकतो. पुढचा जर गळा कमी घेतला असेल तर मागचा साधारणतः 4-4.5 ठेवला तरी चालेल डोक्यातून शिरण्यासाठी. जर तुम्ही 3.5 घेणार असाल तर तुम्हाला मागच्या बाजूला हुक लावावे लागतील, टॉप शिरत नाही, त्याशिवाय अंगामध्ये बसणार नाही त्यासाठी. तरी तर मी बघा 3.5च ठेवलेला आहे, कारण मी पुढचा जो गळा आहे ना तर तो 5चा घेतलेला आहे, त्याच्यामुळे मग डोक्यातून जायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता मी हे कटिंग करून घेते पाठीमागच्या गळ्याचंसुद्धा.
आता हे पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट आपले इथं रेडी झालेले आहेत. गळ्याचं मेजरमेंट हे तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता, कमी जास्त, कोणाला कमी नेक आवडतो, कोणाला जास्त आवडतो त्या हिशोबाने. आता जो साडीचा पदराचा पार्ट आहे ना तर तो मी इथं कट करून घेते. हा ड्रेस मी इथं साडीतूनच शिवत आहे. तुम्हाला जर ही मुनिया पैठणी साडी माझ्याकडून घ्यायची असेल तर 1099 इतकी प्राईज आहे. क्वालिटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच की कशी आहे ती. तर चला इथं आता खालच्या साईडला पदराला गोंडे होते तर मी ते टॉपला यूज करणार आहे, लुक चांगला यावा यासाठी. खाली 1 ते 1.5 इंच इतकं सोडून ना मी इथे बघा दोन्ही पार्ट ठेवले. जसं आपण अस्तर फोल्ड केला सेम तसाच मी इथं मेन फॅब्रिकचा म्हणजे पदराचा पार्ट फोल्ड केला होता, घडी घातलेली, आणि त्याच्यावरती अस्तरचे पार्ट ठेवून साईडनी कडेकडेने इथं मी कट करून घेतलं आहे. इतकंच इझी होतं. बघा पदरातून आपले दोन्ही पार्ट मागचा आणि पुढचा निघलेला आहे. आता आपण स्कर्टचं म्हणजे बाहीचं आणि स्कर्टचं लेहंग्याचं खालचं कटिंग करूया. तर बघा नेसत्या पदराचा जो भाग आहे तर तो पहिल्यांदा इथं मी आता कट करून घेते साडीतून आणि उरलेली साडी मग आपण खालच्या परकरसाठी यूज करणार आहोत. हे बघा नेसता पदर मी इथं कट करून घेतला, ज्याला बॉर्डर वगैरे नसती तो. आणि याच्यातून आपल्याला स्लीव्ज काढायचे म्हणजे बाही. बघा बाही काढण्यासाठी आता मी इथं पहिल्यांदा ना घडी घालून घेतली आणि जेवढी मला बाही पाहिजे तेवढा मी इथून कपडा कट करून घेतला, जेणेकरून बाहीचं कटिंग करणं सोपं जाईल. पदराच्या साईडनी जास्त पार्ट असल्यामुळे ते घसरत होतं. आता इथून मी हा कपडा फोल्ड केला आणि इथून मधून जो जॉईंट होता तर तोही कट करून घेतला आहे. तर बघा आता हे डबल कपडे आहेत म्हणजे दोन कपडे आहेत आणि माझ्या साईडनं बंद बाजू आहे. इथून 6 इंच मी प्लेटांसाठी म्हणजे फुगाबाही देण्यासाठी सोडणार आहे. तिथून पुढे आपल्याला छातीचं मेजरमेंट टाकायचं आहे. तर छातीचा चौथा भाग होता 7.5 इंच, 7.5 इंचावरती मार्किंग केली. तिथून खाली मी 2.5 इंचावरती मार्किंग केली आणि जसं आपण बाहीचा शेप देतो तर तो शेप द्यायचा आहे इथं. आणि दंडघेराच्या साईडनं तिरकी लाईन ड्रॉ केली आणि कटिंग करून घेते. बघा तुम्हाला इथं व्यवस्थित मार्किंग दिसत नाही आहे, बहुतेक मी पेननी केल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, पुसून जात आहे ते. तर आता इथं आतल्या बाहीचा शेप आहे ना आतल्या भागाचा तर तोही इथं मी कट करून घेतला. आता आपण ना अस्तरचं म्हणजे परकरच्या अस्तरचं खालचं कटिंग करूया. त्यासाठी मी इथं क्रेपचं 2 मीटर अस्तर घेतलेलं आहे. बघा त्याला मी असं फोल्ड केलं आहे उंचीमध्ये. बघा 2 मीटर अस्तरची घडी घालायची आणि उंची किती येते तेवढी उंची घ्यायची आणि सरळ कट करून घ्यायचा अस्तरचा कपडा. बघा इथं मी 32 इंच किंवा 31 इंच इतकं घेणार आहे, म्हणजे आपला तयार 30 इंचाचाच होईल, फोल्डला खालून एक लागेल त्यासाठी. तर आपली जी टॉपची उंची आपण घेतली होती 20 इंच, तशी आपण परकरची उंची आपली राहणार आहे 10 वर्षाच्या मुलीसाठी 33 इंच. काही काही 10 वर्षाच्या मुली ह्या उंच असतात, त्यामुळे तुम्ही मेजरमेंटनुसार घेतलं तरी चालेल, पण हे चार्टनुसारच कटिंग आहे. माझ्याकडे जो चार्ट आहे ना तर त्या चार्टनुसार मी हे कटिंग करत आहे.
कारण की हे ड्रेसेस चार्टनुसार बनवले जातात. तर आता बघा, पूर्ण उंची 33 इंच आहे, तर मी आता इथं 31 इंच ठेवणार आहे, कारण आपला वरतून 2 ते 2.5 इंचाचा बेल्टसुद्धा येणार आहे. याच्यामध्ये 1 इंच आपलं इथून प्लेटा टाकण्यामध्ये शिलाई मार्जिन जाईल, त्यासाठी मी इथं 31.5 घेतलं होतं आणि वरचा 2 इंचाचा बेल्ट इथं मी घेतलेला आहे. तर चला, आता कटिंग झालेलं आहे, आता आपण शिलाई करायला चालू करूया. सगळ्यात पहिलं आपण जी पट्टी, आता मी इथं एक वेगळी पट्टी काढून घेतली होती, तर ती पट्टी मी इथं बघा डबल केली आणि जॉईंट करते. आणि ही पट्टी सरळ आहे, उलट्यावरती मी जॉईंट करत नाही आहे, पट्टी सरळच मी इथं जॉईंट करते. तुमचा जाड कपडा असेल तर पट्टी वगैरे करायची गरज नाही आहे. तर हा बेल्ट मी स्कर्टला लावण्यासाठी करत आहे, जाड व्हावा यासाठी पातळ थोडासा हा पार्ट होता म्हणून मी इथं डबल शिलाई केलेली आहे. आता आपण जी आपला उरलेली साडी आहे आपण उंचीमध्ये कट करून घेतली होती सरळ साडी, तर आता जे अस्तर आहे ना तर त्या अस्तरचे आता 2 तुकडे होतील मधून आपण कट केल्यामुळे. तर पहिलं ते 2 तुकडे आपण उंचीमध्ये जोडून घेऊया. जशी उंची कट केली होती ना त्या उंचीमध्ये 2 पार्ट वेगवेगळे झालेले असतात, तर ते इथं जोडून घ्यायचे, म्हणजे एक सलग आपला लांब असा कपडा तयार होईल अस्तरचा. जशी आपली साडी लांब अशी आहे तशीच सेम इथं अस्तर रेडी होईल. अस्तर आपण 2 मीटर वापरले, साडी आपली पूर्ण 5.5 मीटरची आहे. अस्तरचा घेर कमी येणार आहे, साडीचा घेर जास्त येणार आहे. तर आता बघा, आता जी साडी आहे ना तर ती साडी मी अशा प्रकारे घेतली पहिल्यांदा आणि प्लेटा टाकणार आहे. हे बघा, तुम्हाला जर छोट्या छोट्या प्लेटा टाकायच्या असतील तर त्या एकावरती एक टाकायच्या, मोठ्या जरी टाकणार असाल तरी एकावरती एक टाकायच्या. पूर्ण 5.5 मीटरची साडी आपल्याला याच्यामध्ये बसवायची आहे. कमरेमध्ये साधारणतः 10 वर्षाच्या मुलीची कंबर ही 27, 26, 25, 24 अशी असते, बारीक तब्येत मोठी तब्येत त्यानुसार. मी साधारणतः इथं 28ची कंबर पकडते, जेणेकरून माझे ऑनलाईन ड्रेसेस जातात तर ते अल्टर व्हावेत ह्यासाठी. हे बघा, अशा सगळ्या मी प्लेटा टाकून घेणार आहे पूर्ण जी आता इथे साडीच्या सर्व प्लेटा टाकून घेतल्या होत्या. आता आपण सेम अस्तरच्या सुद्धा प्लेटा टाकून घेऊया. आणि जेवढी कंबर असेल ना तर तेवढंच आपल्याला त्याच्यापेक्षा 2 इंच वाढीव ठेवायचं आहे. जर समजा आता कंबर 28 असेल तर 2 इंच वाढीव म्हणजे 30 इंच इतका आपला स्कर्टचा घेर आला पाहिजे गोलाईमध्ये, म्हणजे आपल्याला घालताना काढताना ते इझी पडतं. यासाठी कट टू कट कमरे इतकं बिलकुल घ्यायचं नाही आहे, ते आतमध्ये घुसत नाही, मग कमरेतून वरती चढत नाही त्यासाठी. तर आता अस्तरचे इथं मी कशाही प्लेटा इथे टाकून घेते बघा. सेम आपल्याला तेवढंच कपडा करायचा आहे जेवढा आपला मेन फॅब्रिकचा झालेला आहे मेजरमेंटनुसार. तुम्हाला जर मेजरमेंट चार्ट पाहिजे असेल तसं मला कमेंट करा, माझ्याकडे चार्ट आहे परकर पोलक्याचा, तर तोसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि हा चार्ट अगदी करेक्ट आहे. जर एखादी कस्टमाइज उंच असेल, समजा एखादी मुलगी बुटकी असेल किंवा एखादी उंच असेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी रेग्युलर साईजसाठी हा कधीच प्रॉब्लेम होत नाही. तर चला आता आपण ना जे साडीच्या प्लेटा टाकून घेतल्यात ना त्याच्यावरती आता अस्तरच्या प्लेटांचा पार्ट जोडून घेऊया. आणि आता साडी उलटी आहे आणि त्याच्यावरती मी उलट्या साईडने अस्तर जोडत आहे बघा. हा अस्तर आता मी पूर्ण जोडून घेते.
आता सगळं जोडून झाल्यानंतर दोन्ही साईडनं असं डबल फोल्ड करायचं आहे आणि एक 3.5 इंच इतकं बघा डबल फोल्ड करून इथं शिलाई करून घ्यायची आहे. जास्ती खाली घ्यायचं नाही कट, थोडासा 3.5-3 इंच इतकाच घ्यायचा आहे कट हा स्कर्टचा. जास्त कट ठेवायचा नाही आहे, नाहीतर ते फिनिशिंग चांगलं दिसत नाही किंवा कस्टमरसुद्धा हॅप्पी होत नाही. त्याच्यामुळे एक 3च इंच किंवा 3.5 इंच लहान मुलीसाठी आपण इथं कट ठेवू शकतो. ठीक आहे. तर आता आपण जी पट्टी पहिल्यांदा सगळ्यात पहिलं रेडी करून घेतली होती ना, ती ह्याच्यावरती ठेवायची आहे उलट्या भागाकडून. ठीक आहे, पहिल्यांदा लॉक केलं. आता आपण ही पट्टी पूर्ण ह्याला अटॅच करून घेऊया. खूप सोपं आहे परकर शिवणं, पोलकं थोडंसं अवघड जातं पण परकर शिवणं खूपच सोपं आहे. बघू शकता इथं मी पूर्ण असा पार्ट हा जोडून घेतला. आता राहिलेली पट्टी आहे ना कट करते आणि ह्या बाजूने डबल फोल्ड करते. पलीकडच्या साईडला बंद बाजू होती त्याच्यामुळे मी डबल फोल्ड केलं नव्हतं. जर धागे निघत असतील तर दोन्ही साईडून पहिल्यांदा डबल फोल्ड करून घ्यावं लागेल, दुसऱ्या साईडून नंतर घ्यायचं. जसे पट्टी लागेल तशी यूज करून राहिलेली कट करून मग जोडून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा असं जोडून घेऊन मग इथे आपल्याला पट्टीची जे डबल फोल्ड केला आहे त्या डबल फोल्डलासुद्धा आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे, नाहीतर ते उचकटल्यासारखं दिसतं. बघा अशी शिलाई करून घेतली. आता आपण हा स्कर्ट सरळ करूया आणि सरळ भागाकडे फक्त असं पलटी करायचं आहे आणि जॉईंट करायचं आहे, म्हणजे शिलाई करायची. शिलाई करताना सगळ्यात पहिले आणि शेवटी दोन्हीकडे लॉक करायचं, जेणेकरून शिलाई निघणार नाही लवकर, आणि छान लॉक करून घ्यायचं दाबून. त्यानंतर आता हे बरोबर असं जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता मी इथं पूर्ण पट्टी जोडून घेतलेली आहे आणि खूप छान असा आपला बेल्ट लागला जातो, कुठे चुन्या येत नाही ना काय येत नाही. आता उलटा करूयात आणि उलट्या बाजूकडून जे आपण 3.5 इंच सोडलेलं आहे ना तिथून बघा इथं एक अर्धा इंच वरती, म्हणजे आपण 3.5 सोडले तर 3 इंचावरतून आपल्याला शिलाई द्यायला चालू करायचं आहे. आणि पहिल्यांदा 2-4 वेळा परफेक्ट असं लॉक करायचं, नाही तर तिथून उचकटतं घालताना काढताना तिथून फाटूनच निघतं, त्यामुळे चांगलं लॉक द्यायचं.
किंवा मग डबल टिप दिली तरी चालेल, म्हणजे परफेक्ट लागले जाईल. आता इथून आपल्याला अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा पार्ट वेगळा वेगळा जोडायचा आहे. हे बघा, असं वेगवेगळा पार्ट जोडून घ्यायचा आहे आपल्याला इथे. आता माझा इथं धागासारखा तुटत होता, तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमचाही वेळ वेस्ट नाही जाणार. मी धागा होते तोपर्यंत. तर चला आता धागा होऊन झाला आहे आणि आता आपण इथं लॉक करून मेन फॅब्रिकचा वेगळा पार्ट इथं जोडून घेऊया आणि त्याच्यानंतर मग अस्तरचा जोडून घेऊया. हे बघा, आणि त्यानंतर मग इथं लॉक पण करायचं आहे, कारण साड्यांचे शक्यतो धागे निघतात, तर ते जास्तीत जास्त टिकण्यासाठी मग ओव्हरलॉकसुद्धा करून घ्यायचं. दोन्हीला, अस्तरला नाही केलं तर चालतं, पण मेन फॅब्रिकला करून घ्यायचं. हे बघा, आता शिलाई करून घेतली. आता अस्तरचं सुद्धा सेम प्रकारे मी तिथून जॉईंट करून घेते. फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिक हे वेगळं वेगळं जोडायचं एवढंच लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यानंतर मग आपली दोरी टाकून नॉड लटकणं तयार करून घ्यायची. स्कर्टला वरती दोरी टाकायची. रेडीमेडच दोरी वापरणार आहे मी, तुम्ही कपड्यातून तयार करून लावली तरी चालतंय. आता इथं जॉईंट करून झाला आहे, तर आता आपण खालच्या साईडनं पूर्ण अस्तरला डबल फोल्ड करून शिलाई देऊया. आता आपल्याला मेन फॅब्रिकला डबल फोल्ड करून शिलाई द्यायची गरज नसते, कारण की आपण साडी वापरली आणि साडीचा खालचा काटाचा भागच आलेला असतो, पण आपल्याला अस्तरला इथं द्यावी लागते, मेन फॅब्रिकला नाही द्यावी लागत. चल तर आता मी इथं पूर्ण ह्या स्कर्टला ना डबल फोल्ड शिलाई करून घेते. चला आता आपला परकर तयार झाला आहे. आता आपण पोलकं शिवून घेऊया. पोलकं शिवण्यासाठी मेन पार्ट आपण जो घेतला होता तो ठेवायचा, त्याच्यावरती आपला अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. अस्तरचा पार्ट ठेवण्याआधी आपल्याला अस्तरच्या पार्टला खालच्या साईडनं बघा डबल फोल्ड करून ना शिलाई द्यायची आहे दोन्ही पार्टला, मागच्या आणि पुढच्या दोन्हीला सेम प्रकारे.
बघू शकता अशी मी इथं शिलाई करून घेतली. त्यानंतर आता आपला हे जे अस्तरचा पार्ट आहे तो ह्याच्यावरती असं बरोबर ठेवूया आणि खाली किती सोडायचं आहे तुम्हाला अस्तरच्या खाली ते तुम्ही इथं ठरवायचं आहे. मी साधारणतः खालच्या साईडनी 1 ते 1.5 इंच इतकं सोडून मी आता इथं गळ्याला शिलाई देऊन घेणार आहे. बघा हे बघा, अशी गळ्याला मी इथं शिलाई देणार आहे. थोडक्यात आपला शॉर्ट टॉप कसा असतो त्याप्रमाणे ही शॉर्ट कुर्ती म्हटलं तरी चालेल किंवा पोलकं आपल्याला शिवायचं आहे. आणि ह्या पोलक्याला मागच्या साईडने जर तुम्हाला डीप नेक नसेल ठेवायचा तर तुम्ही सरळ चैन किंवा मग हुक लावू शकता. आता छोटे छोटे कट द्यायचे, पण त्याच्या आधी माझी इथं बघा व्यवस्थित शिलाई लागली नव्हती, तर मी तर डबल शिलाई करून घेते गळ्याला. आणि त्याच्यानंतर मग छोटे छोटे कट्स देऊन हा जो पार्ट आहे ना तर तो पलटी करून घेणार आहे आतल्या बाजूनी. हे बघा छोटे छोटे कट्स देऊन घेते.
तर आता आतल्या साईडने फोल्ड करून आपल्याला गळ्याला इथं बघा दाब टीप द्यायचे किंवा प्रेस करून म्हणजे इस्त्री करून घेतलं ना तर दाब टीप द्यायची पण गरज नाही लागत. तर मी इथं दाब टीपच देऊन घेते. थोडासा कडक होता हा कपडा, त्याच्यामुळे म्हटलं दाब टीप देऊयात म्हणजे दबून बसेल त्यासाठी. आता दाब टीप दिल्यानंतर बघा आपल्याला मेन फॅब्रिक ना आपल्या मेन फॅब्रिकसोबत अस्तर जॉईन करायचं आहे सगळीकडून असं खालीपर्यंत. त्यानंतर पलीकडच्या साईडने सुद्धा सेम पद्धतीने आपण अस्तर इथं जॉईन करूया आणि मागची बाजूसुद्धा सेम ह्याच प्रकारे रेडी करायची आहे. तुम्हाला जर मागं हुक वगैरे लावायचे असतील तर डायरेक्ट हुकाची पट्टी लूपची पट्टी लावायची आणि मधून कट करून तेवढंच करायचं आहे. पण मी डायरेक्ट वरतून घालायचा असा स्टॉप इथं शिवलेला आहे, जेणेकरून हे नाही करावं लागणार. त्यामुळे आता जो एक्स्ट्राचा कपडा ना तर तो सगळा कट करून घेते, म्हणजे फिटिंग करताना सोपं जाईल. आता बघा दोन्ही पार्ट इथं मी रेडी करून घेतले. आता एक पार्ट उलटा त्याच्यावरती दुसरा पार्ट सरळ ठेवून ना इथं मी शोल्डर पॅक करून घेणार आहे. कडेने पहिल्यांदा शोल्डर जोडायचे, त्याच्यानंतर पलटी करून मग आतल्या साईडने आपल्याला शोल्डर दाबायचे आहेत. बघा आता पलटी करायचं आणि एक अर्ध्या इंचावरती शोल्डरला डबल टिप देऊन घ्यायची आतल्या साईडने. हे बघा अशा प्रकारे सगळ्यात पहिलं लॉक करायचं आणि दोन टिप टाकून घ्यायचे इथं शोल्डरला. त्यानंतर आता आपण इथं बाहीचं शिलाई करून घेऊया. तर जशी आपण बाही कटिंग केली होती सेम तसेच मार्किंगवरती आपल्याला इथं प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. जे आपण 6 इंच सोडलं होतं ना तर त्या 6 इंचाला आपल्याला प्लेटा टाकायच्या आहेत. सेम आपल्याला खालच्या दंडघेराच्या बाजूने त्या प्लेटा तशाच्या तशा इथं तयार करून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या द्यायच्या म्हणजे चांगला फुगा तयार होतो. त्यानंतर आता ही बाही आपण उलटी करूया आणि मग एक पट्टी जॉईन करून घेऊया पैठणीच्या कपड्याची. हे बघा उलटी बाही केली, उलट्या बाहीवरती मी पट्टी पण उलटीच ठेवली आणि आता ह्याच्यावरती मी शिलाई करून घेते दंडघेराच्या बाजूने आपल्या. आता ह्याला बघा पलटी करते सरळ भागाकडून आणि डबल फोल्ड करून शिलाई करते, म्हणजे आपले बाहीचं जी शिलाई आहे ना तर ती तयार होईल बाही. हे बघा एकदम मस्त अशी बाही आपली इथं रेडी झाले.
त्यानंतर आता बघा आपली बाही आपण ड्रेसला अटॅच करून घेऊया. मधोमध ठेवायची मधली बाही आणि पहिल्यांदा मधून लावायला चालू करायची, म्हणजे दोन्ही साईडनी जर आपली वाढीव किंवा कमी असेल ना तर ते आपल्याला ॲडजस्ट करता येते त्यासाठी. हे बघा आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी बाही व्यवस्थित लावून घेते. आता सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूची बाहीसुद्धा लावून घेणार आहे, सेम टू सेम ह्याच पद्धत वापरून. आता इथं माझ्या दोन्ही बाह्या लावून झाल्यात. आता आपण फिटिंग टाकून घेऊया. फिटिंगचं दंडघेराचं मेजरमेंट घ्यायचं आणि त्याच्यानंतर खाली सरळ आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. जसे आपण कुर्तीची वगैरे फिटिंग करतो सेम त्याचप्रमाणे आपण जो खाली 4 इंचाचा कट सोडला होता तिथपर्यंत आल्यानंतर शिलाई सुई आतमध्ये ठेवायची आहे, कपडा फिरवून घ्यायचा आणि दुसरीही आपली इथं फिटिंगची टीप टाकून घ्यायची आहे. आता आपण खाली जे सोडलं आहे 4 इंच तर ते असं पसरवून घ्यायचं, इथून असं डबल करायचं आणि हा कट आपण इथं तयार करून घेऊया. पदराचा जो गोंड्याचा भाग आपण खाली वापरला ना त्यामुळे ड्रेसला छान लुक आलेला आहे आणि मस्तही दिसत होता ड्रेस. आता इथं कटच्या जागी 2-3 लॉक करायचं म्हणजे कट लवकर फाटत नाही त्यासाठी. आता सेम पद्धतीने आपण अलीकडच्या साईडला सुद्धा इथं डबल फोल्ड करून शिलाई करूया आणि दुसऱ्या साईडचा कटसुद्धा मी याच पद्धतीने रेडी करून घेतला आणि इथं फायनल ड्रेस माझा रेडी झाला आहे. तुम्हाला याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मेजरमेंट चार्ट बघायचं असेल तर तरीसुद्धा कमेंट करा. साडी पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.